अरे राहू द्या,
अहो.
राहू द्या ना, तुम्हाला तर दमच निघत नाही कुठल्या गोष्टीचा.
अरे वैरण टाकायची बैलाला लवकर, कामाचे जनावर आहे ते.
बरं
एक दिवस आपण म्हणलं
आता शेण उचलायला सगळं गळगळा खाली गड पडायला लागलं. कामाचे दिवस आहेत आणि का आहे तर लय कामाचे कामदार तुम्ही.
थांब ना मग, एवढं टोपलं तर बरोबर ना, थांब.
हो कामाचे माणूस आहे तर कामाच्या माणसाने असं बसून राहिले नसतं खाड्यावर.
मग काय करू, उड्या हाणू का? फळ नाही भेटल्या.
उड्या हाणू का म्हणजे? काल म्हणलं होतं दोन दिवस झालं फड बघा म्हणलं तर बघितला नाही काय नाही.
बघा आहे का टाइम, दिवस मावळा तिकडं
बघाय हाय का टाइम? बघावं लागत असतं माहिती का?
खरकट आहे बा.
खरकटून फरकट खरकटच नादा लागला तुम्ही. अरे दहट रे दहट हट.
आणि लात
हं, लय मारीन त्याला मी, त्या- त्याला मारायच्या त्याच्या मालकाला पुन्हा बघन मी मग हाणीन का
लय हात इथं.
नाही?
हम्म.
काय परवा दिवशी म्हणलं तुम्हाला मालक फड बघावं, नाही नाही म्हणलं उद्याच्याला लवकर होतंय.
अरे दोन जागा दोन जागावर उरलेलं होतं, मग दोन्हीकडे दोन गाड्या गेल्या कवा व्हाय उतारा.
पण तुम्हाला परवा दिवशी सांगितलं होतं का नाही मी?
अरे बाबा सांगितलं होतंच खरं, नसल्या पुढे आता कुठून आणा, आता हुडकून बघायचंय पुन्हा आणायचंय. हो, येड्यावानी बोलते. ते दाताळ कुठे
दाताला काय करतात?
ओढतो ना पाला फारा फारा.
तुम्हाला भांडून तोंडून लावला का नाही शेण भरायला पाला काढायला? हं, नाद नाही करायचा माझ्या घरी कोण बसून राहा म्हणलं होतं का तुम्हाला?
हा बाप मी बी चांगलं भर जाणार,
चांगलं कसलं भरायचं अजून?
नुसतं आधार माधार भरू नको.
मी तुम्हाला काढायला लावित असते मग आधार मदार म्हणल्यावर. कुठं आधार मदार दिसायला बघा बरं तिथं जाऊन.
बघ बरं या बैला खाली शाळा शेतड्या तशाच
कोणच्या
या पायाने गेले त्या म्हशी खालचं की हट.
म्हणजे शेण भरायचं राहिले तेच शितोडं शितोडं म्हणायला का?
काय मला काय माहित नाही.
नाही मदाड मालकासारख्या, मदाड मालकासारख्या. आज घरी राहायला आता लई कसतरी वाटायला लागल्या. सगळ्या बैलगाड्या गेल्या तर बघा ना, एक बैलगाडी सध्या दिसायला लागली का आड्यावर कुठं? सगळे सगळ्या गेल्यात, सगळ्या आव सगळ्याचे सगळ्या गेल्या आता, सगळ्याचे सगळे गेल्यात कामाला.
हम्म.
मग ऊस तोडायला घरी राहिल्यावर काम चालू असलं का नाही?
उरक उरक फिरकून फिरवून फड
आव
बा फड बघावं लागेल, उरक लवकर.
तुमचं तुम्ही जावं माय पुढे बघायला.
तुला नेणार आहे मी.
हा मला कशाला
फड बघायला पुन्हा म्हणते मी बा असलाच घेतला
आता पटापट नाही असलं तसलं काही नसतंय. पटकन तुम्ही दोघं दोघं दोघांना बापल्याकडे जायचं आणि फोड बघून यायचं. मला काय कळतंय या गुन्ह्या कुठं चालला तिकडं?
चांगला, आता कुठून आणायला फड
गुन्ह्याला काय झालंय असं कम करायला गुन्ह्या हजारे?
हम्म.
गुन्ह्याला बघा काय झाले,
खाजवायला असेल काय
का जायला असं जा त्यांच्याकडं पलीकडून धरण तिथे जाऊन पाला वाढायला हे दिसतंय, धरण पलीकडून जाऊन.
एवढ रे बरं झालं दाताळ आणलं की.
हो हो ना,
हा पाला ओढून टाकायला आपलं. झटक्यात गोळा होते पाला, झटक्यात.
हं.
जरा पुढे सारून टाका, अलीकडे येत ते गाड्या चालल्या का नाही तिथून? आज येतं बैला खाली मग टाकता लांब पलीकडे टाकी ते.
सगळ्या वातावर पाला झालाय.
एक दिवस पाला काढायचा आणि अलीकडे फेकून द्यायचा असं कडे जाऊन.
ए सरजा, उठ की रे. टाकला काय? उठ.
शेणाचा तरी केवढा साचला आहे माय.
आव.
शेणावाला येतोय का नाही की? शेणावाला आज आला म्हणजे भारी होईन बघा.
हं, सरक मागे कुरकुंजी, सरक.
ते बी एवढा दाताळ्याने.
सरक की मागे.
आवडीची लेख आहे ती.